नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे नऊ चौपन्न झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा ब्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर जस्ट कामावरून आलो आता मी. शिवम अन्वी इकडे बघते कार्टून आणि इकडे चालू आहे जेवण.
जेवण का झालं त्यांचं चालेल.
हा का, हे काय कार्टून पाहून जेवण आहे का?
माझं झालं की आज नऊ वाजता. जेवूच नाही राहिले. स्वतः ते फिंगर चिप्स दिले खायला, ते जेवलेत का?
हा तर एक जाणले इकडे.
बळच घेऊन राहिले.
तर हाय मित्रांनो, शिवम आला इकडे बघा. Hi Shivam, how are you? तर अनबॉक्सिंग करायची आहे पॅन्टीची. फायनली आजच आले ते आणि पण आली इकडे. न्यू पॅन्ट, मेरे न्यू पॅन्ट, चलो अनबॉक्सिंग करेंगे. तर शॉर्ट पॅन्टी दोन हजार रुपयाच्या, दोन हजार रुपयाच्या तीन पॅन्टी आणले आहे फक्त.
आम्ही तुमच्याकडं बघायचं
दोन हजार रुपयाचे तीन पॅन्टी आणली मी याच्यामध्ये. इकडे चालू आहे सिरियल.
दागायचं त्यांना.
तिथं तिथं अनबॉक्सिंग करायचे आपल्याला. करो अनबॉक्सिंग. तर चालू आहे मालिका. इकडे अंडे उकडत, तर अंडे उकडत घातले, अंडे फुटून गेले सगळे. अनबॉक्सिंग दे बाळाकडे दे, तुला नाही कळणार बाळा. सोड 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 सोड, दाखव मी करतो.
दाखवायचं.
हा धर. तर इथं आलेले पार्सल अनबॉक्सिंग. टेप मारलेला आहे फक्त एक. तीन पॅन्टी याच्यामध्ये, तीन, परत एक पॅन्टी, परत टेप आहे.
ओ त्या आले पहा ना.
अरे हे बघ, तीन पॅन्टी झालेले आहे याच्यात. मस्त आहे, छान आहे. तर दोन हजार रुपयाचे तीन पॅन्टी आणले आहे. मस्त आहे, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे आणि भारीतलं आहे, एकदम ब्रँडेड कंपनी घेतली आहे. दोन हजाराचे तीन पॅन्टी आणले आहे. कलर पण एकदम मस्त आहे. तर मस्त अशी स्पोर्ट पॅन्टी आहे, एकदम छान आहे, मस्त आहे, मुलायम आहे, मस्त आहे, एक्सेल साईजची आहे. वाव, याच्यामध्ये नाडी पण आहे मध्ये. ए भांडण नको, भांडण नको करू.
हे चिकट आहे. मस्त प्रीमियम क्वालिटी, एक छान क्वालिटी, मस्त. वाव, मस्त क्वालिटी. आणि ब्लॅक ब्लॅक कलरची एक आहे अजून, याच्यात ब्लॅक कलर आहे. रे मस्त अशी क्वालिटी आहे, छान प्रीमियम क्वालिटी, मस्त. होय, आणि एक जण आपले छान आहे का बाळा? मस्त असं पॅन्टी आहे, लवकर आण पटपट. तर मित्रांनो आज ऑर्डर फ्लो खूपच कमी होता. रात्री ऑर्डर चालू होते, पण नेमकी एक ऑर्डर पडली मला साडेनऊ वाजता आणि नाही नऊ वाजता पडली होती. त्याच्या डोरवर गेलो मी, बेल वाजवतोय तरी पण बाहेर आहे ना, फोन करतोय फोन पण लागेना. नंतर कस्टमर केअरचा वीस पंचवीस मिनटं वाया गेल्यानंतर कस्टमरने त्याला फोन लावला, कस्टमर केअरनी कस्टमरला फोन लावला तर लगेच लागला. आणि मी इतका अर्ध्या तासापासून फोन लावत होतो तर एकदा पण नाही लागला. माझा वेळ वाया गेला, कारण मला तीन ऑर्डर लागत होते दुसऱ्या लॉकला. दुसऱ्या लॉक त्याच्यामुळे अर्धा तास वाया गेल्यामुळे मला दुसरा तीस दुसरं लॉक करता आलं नाही माहिती का. साडेनऊ वाजून गेले पार. त्याच्यामुळे मग म्हणलं आता ऑफलाईन करून आलो निघून. तर अर्निंग आज खूपच कमी झाली, एकच लॉक झालं आहे. तर तीन ऑर्डर लागत होते अजून दुसऱ्या लॉकला, तर पाचशे पंच्याहत्तर रुपये अशी अर्निंग झाली आहे. तर मित्रांनो ऑर्डर फ्लो सध्या खूपच कमी आहे. झोमॅटोला पण ऑर्डर कमी आहे आणि स्विगीला पण ऑर्डर कमी आहे. काय भानगड आहे काही कळत नाही, केव्हा ऑर्डर वाढतील केव्हा नाही. तर काय माझ्या येऊ नाही राहिली कामाची. आता हप्त्यामध्ये फक्त माझी ना दोन हजारची अर्निंग झाली मित्रांनो. सहा सात हजार झाली पाहिजे होती, पण काय आता होऊ नाही राहिली. आता किती राहिलं फक्त शनिवार रविवार आला, दोन दिवस राहिले. दोन दिवसात हजार हजार तरी झाले पाहिजे उद्या परवा, म्हणजे कमीत कमी चार हजारची तरी अर्निंग झाली पाहिजे ना हप्त्याला. पेट्रोल तर दररोजचं दोनशे रुपयाचं लागू राहिलं, म्हणजे काल तर शंभरचं टाकलं होतं, पण आज पूर्ण दोनशेचं लागून गेले. आता उद्या दोनशे वीसचं टाकावं लागणार परत. पेट्रोल पण खूप लागतंय. आणि काय रे खुर्ची उभी राहिली, चाल. तिकडे एक एक जाणले. तर रात्रीचे पावणे अकरा वाजले आणि पावणे अकरा वाजता आम्ही एग्स खातोय. इथं एग्स खातोय. बाळाला सकाळी खायचं होतं म्हणून बाळाला आणलंय मी.
ते कोणतरी घेऊन चालला होता, त्याच्यावर पाहिलं त्यानं.
कोण घेऊन चाललं होतं?
कोणाला पाहिलं मला म्हणतो मला अंडे खायचे, हात कर. मीच पाहिलं नाही बारीक तिकडे पुढं.
हो का?
बरोबर थंड.
रात्री पावणे अकरा वाजता अंडे खाते.
झोप येऊ राहिली पार.
हा ना, झोपायच्या टायमाला अंडे खाऊ राहिले. ते प पाडशील डोक्यामध्ये. चल इकडे. पोरगी काय ओढ राहिली वरतून देवाचं? कायची काडी अगरबत्तीची?
काला खाऊन घे, झोपायचंय.
तर मित्रांनो, दाढ काही दुखायची राहू नाही राहिली माझी. दाढ प्रॉब्लेम झाले, जीभ लावून नेमकी हिरड्या सुजल्या आहे. मला असं वाटतंय डॉक्टरकडे जावं लागणार आहे मला आता. तर तो खनपुटं राहिले थोडेसे, म्हणजे दात किडून गेले आणि बाकीचे खनपुटं राहिले. नेमकी अक्कल दाढच खराब झाली आहे माझी. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you.